नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आणि सकाळची कामं चालू आहेत बाहेर आणि कामाला काही कमी नाही. आपल्या आश्रमामध्ये फुलटू कामं असतात. आणि इकडं बघा, नियती काहीतरी करते. म्हणजे काय करते नियती?
कपड़ा गोछाती।
इधर देखो, इधर देखो. सब लोग काम करते, दीदी काम नहीं करती.
ना, दीदी काम काला करे आदमी रहते.
हाँ.
आता आदमी रहत के दीदी काला काम करेगा.
इतने आदमी है तो दीदी क्यों काम करेगी? दीदी कुछ काम नहीं करती.
खाली चिल्ला कुछ करेला.
हाँ.
करत है काम.
क्या काम करती है दीदी?
हम नहीं काम जानता है, हमके बता देता है.
हाँ.
वो नहीं जानता है, उसको बता देता है.
सबको बताते घूमता है.
सबके बताते, सबके घूम से देखत है.
सब्जी वब्जी कुछ बनाता नहीं दीदी? उधर किचन पे नहीं आता?
आता है.
हाँ, फिर? कौन बनाता है सब्जी?
दीदी बनाते है.
हाँ, फिर?
वैसा
माझं काम ही सांगत नाहीये बघा तुम्हाला सगळ्यांना तर
बड़े दीदी करत है, छोटे दीदी करत है.
हा. बडे दीदी, छोटी दीदी, आमचं दोघींचं नाव ठेवलंय. मी बडी दीदी आहे आणि ही छोटी वैशाली छोटी दीदी आहे. आणि ही सबसे बडा है दीदा हमारा. <laughs> किती हसायला आलं तिला.
अच्छा.
ये सबसे बडा दीदा आहे. तर चला, आजोबा आले तर आपले काय म्हणतायत बघूया. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सकाळी सकाळी आजोबा आले तर आम्हाला भेटायला. आणि रोहन काय करतोय बघा.
व्यायाम करतोय.
तुम्हाला सांगतो बरं का.
हा.
हे बघा, अशा बैठकी काढायच्या.
हा.
रोहन काढ रे, रोहन दाखव.
काढतो ना मी सकाळी.
दाखव दाखव.
असे काढतो मी, असे. इकडे बघा.
हा.
असे असे.
तसं नाही.
बरोबर आहे का? का असं?
तसं नाही, तसं नाही.
पहिलं नाही का असे?
हा, हे तसं तसं, हा, तसं.
आजोबा शिकवतायत रोहनला.
लहानपणी काढायचं की मी लहानपणी.
हा.
तसं बैठकी काढायच्या आणि हो का.
हा हा हा.
आज हा, आजोबाला करून दाखव.
हा. बस बस, असा जोर काढायचा, बस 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 बस.
ये तर लहानपणी मी लय कुस्ती खेळलोय.
हा.
कराटे, कुस्ती सगळं करून बसलोय.
हा. लय मस्त मस्त होतंय असंच ते.
वाचतोय.
<laughs> आजोबा बघा, तो काय वाजवून दाखवतोय तुम्हाला.
असं करतं.
हा हा.
लहानपणी लय खेळायचो कुस्ती. आजोबा, पहिले लय कुस्ती खेळत होतो मी.
हे. पहिलं म्हणजे आम्ही आम्ही हा लहानपणी आम्ही जन्माच्या आत तुम्ही जन्मला आहे, आम्हाला माहिती आहे सगळं, नाही का?
लहानपणी असताना. तुम्ही जन्मला होता, आई बी नसत जन्मली.
तो काय बरं काय.
हा.
खरंच तुम्ही ते काय करणार का दोघं बी काय करायचं, सकाळच्या पाणी रोज वाढवीत वाढवीत जायचं. एक जमीन आहे ही ही दुखी तर.
गेलतो की आज सकाळी, बघितलं नाही का मला? रनिंगला गेलतो.
हा, रोज करा सांच्याला आणि सकाळच्याला दररोज काढायचे बैठकी.
नाही, काढतो ना मी.
आणि लय लय नाही, एवढी डाळ सांच्याला भिजू घालायची उडदाची उडदाची.
हा, उडीद डाळ का? बरं बरं.
हा.
बरं बरं.
तर ती वाटी भरून होती.
हा.
एवढी टाकली का वाटी भरून होती बघा तुम्ही सकाळच्या पारी.
हा. पाण्यात टाकायचे ना?
पाण्याचा भिजू घालायची आणि सकाळच्या पारी पुन्हा खायची.
हा. बरं बरं. हम्म.
आम्ही काय करतो, एवढ्या एवढ्या लाकडाला हाती होतं असं जाळ तिथं तालमीत.
हम्म. हा.
मग त्याने काय करायचं, ही ही बडवायचं.
हा, हे बैठका मारलं हे मोठं होतं ना, असं ताकद होती याची, ताकद येते याच्यात.
हां, हे हे हां हां, ह्यानं बडवायचं, ही बडवायचं, ही बडवायचं, छाती बडवायची त्या लाकडानं.
हम्म. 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 शरीर मजबूत होतं एकदम.
हां, आणि बायाची बांगडी वाजायच्या आत तालमीतनं बाहेर निघायचं.
हम्म.
ते वसतात ते आता होता सोलापूरच्या खालती होटगीचा कनाडी होता, कनाडी त्याला पळा येत नव्हतं.
हा का? बर. हम्म.
एका दमात 1000 जोर आणि 1000 बैठी काढायचा.
हा ना.
हा, लय हे असं घट्ट पडलं होतं असं.
मी लहानपणी ना एका दमात 150 का 100 करत होतो जोर बैठक लहान असताना. आता पण करते, पण आता जरा कमी आहे.
हा, तेच घ्या तुम्ही आमच्या आत दिला नाही म्हणून सांगतो ना.
उलट
<laughs>
आता आम्ही
बोलतात, उलट म्हणाले तर रोहन, तुला कळत नाही भाषा त्यांची.
कळलं मला, कळलं. उचलतंय का? जड आहे पण हे. बघा बरं, उचलतंय का तुम्हाला? जड आहे.
या असं जड हे काय काय जड नाही. आणि इकडे 2 किलो असं असं करायचं, असं असं करायचं असं.
हा.
आम्ही ती अशी लाक ती लावून होतं बार आणि त्याच्यावर वर जोर बैठे करायचं.
हम्म. हा ना.
हा, ही लाकडं
हम्म. पहिले लय कुस्ती खेळायचे लोक, अजून बी आठवत मला, म्हणजे माहिती आहे.
असं असं असं
बघ बघ आजोबा, बघ बघ.
म्हणून तर त्यांची बॉडी किती असं तंदुरुस्त आहे एकदम, नाही का?
हा बघ.
लहानपणी असं व्यायाम केला ना त्यांनी, काम केलं असं.
रोहन म्हणला आजोबांच्या हातात नको द्यायला, आजोबांना झेपायचं नाही.
हे काहीच नाही. ही
ते
नाही, जड आहे, चांगलं.
बारीक आहे, ही बारीक आहे.
प्रॉपर पैलवान होते रोहन, लय बारीक आहे म्हण.
या
<laughs>
अजून जाळवीची थोडीच हे अजून एवढंच का नाही, एका हातात एवढंच करायचं, एवढंच जाळ अजून.
वयात म्हणून. हम्म. हम्म.
आणि इकडे हातात एक असतं, दोन ही
हम्म. पहिले आजोबांनी लय कुस्ती खेळले वाटतं.
असं करायचं, असं करायचं, असं करायचं.
हा मग बघ किती.
एवढ्या वयात सुद्धा राव एवढे ऍक्टिव्ह आहेत त्यांनी, नाही का?
हां, दुई बी घ्यायची हातात, हे इकडे हातात, इकडे इकडे
हा बघ.
असं करायचं. असं असं पळत जायचं असं.
<laughs> त्याला सगळं शिकवते.
हा, असं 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 पळत जायचं, असं पळत जायचं, पळत जायचं, थांबायचंच नाही.
नाही, पळतो की सकाळी रोज मी लय लांबपर्यंत जातो.
दोन एक तर तुम्ही याला घातला आणि एक मैलभर तरी पळालं तरी बाद झालं, बाद झालं, जास्त नाही पळायचं.
माझ्या लेकराला खरं सांगते, इतक्या आजी आजोबांचं प्रेम भेटतंय.
हा. मस्त ते ह्याला ताण बसला, ह्याला ताण बसला शरीराला लय मजबूत.
लय छान सांगते.
हा ना.
सकाळी माझे दोन्ही लेकरं पाया पडतात आजोबाच्या, मस्त वाटतं भंडारींच्या.
तुम्हाला सांगतो, संध्याकाळी का नाही चार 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 किलो लिटर दूध प्यायचो सांच्याला आणि सकाळच्या पाणी तेवढेच बैठे करायच्या.
दाखवा बरं एक.
ठीक आहे साहेब.
मी लहानपणी कसं काढत दाखव तुम्हाला आजोबा.
हा, ठीक आहे. हा.
मी कसं काढतो तुम्हाला दाखवा, दाखवा जोरात असं.
नाही नाही, आधी जोर काढायचं आणि पुन्हा बैठी करायची.
ऐका आधी.
बर बर. नाही, मी सपाट्या मारतोय, सपाट्या जोर आणि काय म्हणतात त्याला, बैठक सोबत सपाट्या म्हणतात त्याला, असं नाही का?
हा हा, बरोबर आहे.
ना.
अरे बापरे, बघा आजी नाती काय करायलेत. <laughs> बघ 90 वय, 90 वयात पण अजून तुझ्या बरोबर स्टॅमिना आहे.
बस झालं, बस झालं, बस झालं आजोबा, बस झालं.
<laughs> बसा
काय झालं
बसा बस.
बसाला आजी, काय चाललंय?
आपले हे दादा किती?
निवांत. काय करतात वैशुताईंनी चहा केलेला आहे. वत्सला मावशीला वगैरे दिला का चहा? दूध तापवतायत. वैशालीताईची चूल रोज थंड दिसते आम्हाला.
नाही नाही, बाहेर स्वयंपाक चालू आहे ना चुलीवर आता.
बाहेर स्वयंपाक चालू आहे वैशालीताईचा चुलीवर.
हो, इकडे भात ठेवलाय, डाळ.
डाळ पीठ वगैरे काही आहेत का? पीठ का दळायचे आहेत?
हो, ज्वारी दळायची अजून.
ज्वारी दळायची आहे. भेंडी वगैरे जरा धुवून ठेवली म्हणजे कापता येईल म्हणून. काय चाललंय इकडं? लय लोक स्वयंपाक करतायत.
आपला भात चाललाय, भात.
आ लय लोक स्वयंपाक करतायत बाबा.
भात चाललाय, भात.
ते बघा कारलं केलंय आम्ही इकडं मस्तपैकी आणि मोना आजी हलवते.
इकडं भात आहे.
मिठाचं कारलं केलंय आम्ही चुलीवर.
हो.
मिठाचं कारलं केलेलं आहे. आमच्या तोंडाला सुटलेलं आहे पाणी.
पाणी.
आणि खूप छान चुलीवर बघा मस्त.
भात पण छान चुलीवर होतो या.
हा मस्त इकडं भात शिजतोय आता.
हो.
अजून इकडं काय मोना आजी ह्याच्यात? पाणी.
पाणी बारक्या जात असत.
बारक्या दादाला पाणी पण तापवून दिले बघा, झाकून ठेवले बघा.
हो. हम्म.
आणि आरावर आम्ही शिजवतो एकदम नुसतं असं तेलात तेल हळद लसूण घालून तिने वाफवले.
आता डाळ ठेवली इथं.
तेलातच काय शिजवलंय, तेलात निसत्या आरावर.
हा तेलात. आज म्हणलं वैशालीला खरं तर भेंडी आणि कारलं एकत्र खात नसतात, कधीच खायचं नसतं, म्हणून म्हणलं भेंडी उद्या करा काय, हा नाहीतर संध्याकाळी करा भेंडी.
आज कारलं. हो, करू.
संध्याकाळी कापून घेते.
हा संध्याकाळी करा भेंडी.
जेवण झाल्यावर कापते.
हा जेवण झाल्यावर दुपारी कापा, म्हणजे संध्याकाळी करू भेंडी.
हा मी है ना.
तू पण घाल एक दिवस धर बघ.
छान आहे, छान आहे.
त्यांच्या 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 त्यांना
ही साडी घातली मी आज,
मला खूप मस्त
सगळं.
तर म्हणून आजीला माझी ही साडी खूप आवडलेली आहे.
दिसतंय. खूप आवडली. मी आता बघितलं वळून, तोपर्यंत खालीच वाकले होते.
होय, आम्ही आताच बघितले.
हे जुनी साडी आहे पुराणी. मी
पण मला माझ्या नजरात ती छान आहे, सुंदर.
पण माझ्या बाळा किती छान दिसते. खरंच सुंदर दिसते, सुंदर
<laughs>
छान दिसते.
एकदम.
त्याच्यात एक फोटो बी काढून घे बाई.
घ्या.
घेते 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 घेते. अग बाय अक्का सरपण गोळा करत फिरते तू.
नाही, ती काटके तिथं अडकत आहे म्हणून मोडले ते.
तिला जमतच नाही.
मोडल्यात.
कापा आण, मी नेऊन देते. हा.
जुटा घातला नाही का मग?
हा गाऊन बघा ते कशी झाले आहे. ते गाऊन काढ बरं पहिलं जाऊन वरती. गाऊन परत टाचायचा आहे तो मग. अक्का मग काय मग?
नमस्ते.
नमस्ते. केली का आंघोळ वगैरे?
हा, कपडे बसले.
काय चाललंय मग? आमची फुलाची झाडं बघा, छान गुलाबाला आमच्या मस्त फुल लागलेलं आहे इकडं.
छान दिसते ती फुलं.
छान दिसतात अक्का, तुझ्यासारखी फुलं आहेत सगळी. हा
पण दोन तीनच लागले, तीन का चार?
दोन तीन असले नाही लागलेत की सदा फुलीला तर सदा फुलं आहेत.
चार. सदाच फुलं असते तिला तर. हा, हे काही तर कळी निघायला लागली वाटतं.
हा हा अजून एक कळी निघते, छान आहे मस्त.
हो काही तर वरती एक दिसते.
हा छान.
परत हो काही तर एक आहे आता.
रांगोळ वगैरे छान काढलेली आहे. शेणानं सारवलेलं थोडंसं गेलंय आता. कांदा वाळू घातलाय, म्हणलं काहीतरी तिखट वगैरे काहीतरी करावं. शेवग्याला शेंगा लागल्यात, निबरल्यात, काढायच्यात शेंगा. खाली होत्या ते नेल्यात दुसऱ्यांनी काढून. हे इकडच्या काढायच्यात मला, मी काढणार आहे इकडच्या आता. खूप मोठ्या मोठ्या झाल्या चांगल्या निबर, तर काढून घेते शेंगा ह्याच्या. तर आजचं आपल्याला जेवण दिलेलं आहे स्मिताताई मोरे यांनी, त्यांच्या आईची दुसरी पुण्यतिथी आहे कुसुम गायकवाड यांची. तर त्या पुण्यतिथी निमित्ताने तुम्हाला आज इकडं जेवण दिलेलं आहे दरवर्षीप्रमाणे. तर स्मिताताई तुम्हाला खूप सारा आशीर्वाद इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा आणि तुमच्या आईच्या आत्म्याला शांती लाभो आणि त्यांचा आशीर्वाद सदैव तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी राहो, हीच आमची एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे पण तुमच्या कुटुंबाच्या पाठीशी सदैव आशीर्वाद असतील. आशीर्वाद.
आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद.
आणि आज आम्ही जेवणामध्ये बनवलेलं आहे वरण भात आहे, जिलेबी आहे, वांग्याची भाजी आहे, कारल्याची भाजी आहे आणि खूप छान जेवण इकडं बनवलेलं आहे. मस्त पोटभर जेवा, हा भरभरून आशीर्वाद द्या. आणि आता घेऊ आपण वदनी कवळ. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रन नोहे जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.